नमस्कार शेतकरी मित्रांनो,
मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहिला असेल तर आज सकाळपासून भरपूर शेतकऱ्याचा मला फोन येतोय की 15 दिवसानंतर कांदा बाजारभाव काय राहतील, तर यावर आपण चर्चा करणार आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आज आपण सोलापूर मार्केटमधून लाईव्ह लिलाव सर्व शेतकऱ्यांना दाखवलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी आज सकाळचा जे काही लिलाव आहे ते पाहिला असेल आणि आजच्या लिलावामध्ये चांगलाच उत्साह व्यापाऱ्यामध्ये होता आणि खरेदीदारामध्ये पण चांगला उत्साह आज पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं आज म्हणणं होतं आणि मला पर्सनली फोन आलेले होते भरपूर शेतकऱ्यांचे की 15 दिवसानंतर बाजारभाव काय राहतील आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय बाजारभाव राहतील. मी याच्यावरती भरपूरदा व्हिडिओ बनवलेला पण आहे, परंतु आज सकाळी लाईव्हला गेलेलो आहे, तर एकदा संध्याकाळी पण शेतकऱ्याशी चर्चा करू म्हणून आता परत एकदा आपण शेतकऱ्यासमोर हजर आहे. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी sudhakar rathod. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. राहुल धस सर, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. सर्व शेतकरी हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेवटच्या व्हिडिओ शेवटी तुम्ही कमेंट नक्की करायचा आहे. तर विषय असा आहे की 15 तारखेनंतर बाजारभाव काय राहतील. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला आता जे काही बाजारभाव चाललेला आहे काही मार्केटमध्ये त्याचा आढावा घेऊया. आज संगमनेरचा बाजारभाव आहे, आपण आता आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर आहे. तर तिथे बघा, जे काही लाल माल आहे, सुपर गोळा कांदा जो पाहिला असता तर ते 31 ते 3200 रुपयापर्यंत आज संगमनेरमधले आज बाजारभाव आहे. जवळजवळ 14,276 गोणी ची आवक झालेली होती लाल कांद्याची आणि चांगलाच बाजारभाव आज संगमनेर येथे पाहायला भेटेल आहे लाल कांद्याला सुद्धा. आणि एक नंबर कांदा विकला गेला आहे 25 पासून ते 30 रुपयापर्यंत आहे. 2 नंबर 2000 ते 2500 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. ठीक आहे, तर बाकीचे पण आपण जे काही आहेत बाजारभाव सांगायचा आहे. तर सोलापूर मार्केटमध्ये आता जे काही आवक आहे 230 गाड्याची आवक होती. आवक मात्र कालच्यापेक्षा थोडी कमी होती, परंतु बाजारभावामध्ये आज कालच्यापेक्षा एक शेतकरीमध्ये सॉरी व्यापाऱ्यामध्ये उत्साह होता जी कांदा खरेदी करण्यासाठी, ते आज चांगलंच पाहायला भेटलेलं आहे. राहुल दस म्हणतात बघा सर, तुम्ही शेतकऱ्यासाठी खूप छान काम करत आहे. खूप खूप धन्यवाद साहेब तुमचं. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो थोडा आढावा घेऊया सर्वप्रथम आपण. ठीक आहे, मी काही नोट्स काढलेले आहेत.
बघा, आज बेंगलोर मार्केटचा पण बाजारभाव सांगूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहेत की कधी कधी 4000 ची आवक जाते, 4400 रुपयाची आवक जाते. हे मुळात बाजारभाव नाही आहे. मुळात बाजारभाव सध्या पाहिला असता तर एक नंबर बाजारभाव आहे 3600 ते 3400 दरम्यान. काही वक्कल 3600 4000 जातात. हे आपापल्या हिशोबानं व्यापारी अडते यांच्या जे काही आहेत म्हणजे त्यांचं आवडीनं <laughs> बाजारभाव काढत असतात, कारण की त्यांचा बाजारभाव मुळात तेवढा नाही आहे. कुठल्याही मार्केटमध्ये 4000 नाही आहे. हां, कोण 4000 काढतोय, कोण 4400 काढतोय. हे आता सध्या बाजारभाव पाहिला असता हे चुकीचा बाजारभाव आहे. आणि खरंच तर मुळात जर पुन्हा पुसंगी कांदा बाजारभाव आहे लास्ट 3600 पाहिला म्हणजे 3600 असणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही 4000 आहे ते आपल्या आडत्यांनी व्यापाऱ्याला एक प्रकारे ते काय म्हणतात बोनस आणि नाहीतर डिस्काउंट दिल्यासारखं आहे. त्यामुळे ते बाजारभाव मुळात ते नाही आहे. ठीक आहे. तर बघा, <clears throat> बेंगलोरमध्ये आज जवळजवळ 215 गाड्याची आवक झाली आहे. आणि निपाणीचा जो कांदा आहे कर्नाटकमधला ते हायेस्ट गेलेला आहे 2000 पासून ते 3700 रुपयेपर्यंत आज निपाणीमधला कांदा पाहायला भेटलेला आहे. आणि विजापूरचा कांदा 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि महाराष्ट्राचा कांदा पाहिला असता 3600 रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. म्हणजे आणि मुक्कल कांदा 3000 ते 3200 रुपयेपर्यंत आज बेंगलोर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि सोलापूरचा कांदा पाहिला असता 3300 ते 3500 रुपयेपर्यंत आज बेंगलोर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. नाशिकचा कांदा 2800 ते 3000 रुपयेपर्यंत आज बेंगलोरच्या मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. ठीक आहे. तर अजून एक बघा, <clears throat> येवलामधलं जे काही बाजार समिती आहेत तिथले पण बाजारभाव आपल्याकडे आलेला आहे. ते राहू दे बाजूला, हे नंतर सांगूया. महत्वाच्या विषयावर आपण हे करूया. ठीक आहे. विषय असा आहे की 15 तारखेनंतर बाजारभाव काय राहतील, म्हणजे 15 तारीख म्हणजे फेब्रुवारी एंडिंग पर्यंत. ठीक आहे. आतापर्यंत आपण योग्य ती माहिती देत आलेला आहे. आता समजून घ्या व्यवस्थित. आता जवळजवळ आठवडा ते 15 दिवस झाले बाजारभाव आणि आवक ही आटोक्यात आहे आणि स्थिर आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आवक वाढवली. आता सध्या आवक आता मागील आठवडा 15 दिवस झाले 250च्या वरती आवक एकदाही गेली नाहीये. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष घ्या. आतापर्यंत मागील आठवड्यामध्ये अजून उलटा आवक ही 200च्या खाली होती. 200, परत 190, 160, 150 पर्यंत आवक झालेली होती.
परंतु आता सलग 2 दिवस कसं आहे की शनिवारी रविवारी मार्केट बंद असल्या कारणाने शनिवारी मार्केटमध्ये गर्दी होते, म्हणजे आवक थोडीफार वाढते आणि रविवारी मार्केट बंद असतो म्हणून सोमवारी ही आवक वाढू शकते. म्हणून आजची आवक ही स्थिर आवक ही मानली जाते. आणि मागील जवळजवळ 4 ते 5 सोमवार, ठीक आहे, मागील 4 ते 5 सोमवार आपण पाहिला, त्यामध्ये प्रत्येक सोमवारी 200-300 रुपयाने बाजारभाव घसरण होत होतं, परंतु आजच्या सोमवारी बाजारभावामध्ये कुठलाही घसरण नाही. आणि जे व्यापारामध्ये कांदा खरेदी करण्याचा उत्साह होता ते चांगला होता. आणि मी वारंवार कांदा उचलून दाखवत होता, लहान साईजचा कांदा जवळजवळ 30 mm 20 mm चा कांदा 2600-2700 रुपये आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. म्हणजे गोल्टा कांदा जो आहे 2600-2700 रुपये पाहायला भेटलेला आहे. गोल्टी कांदा 2000 रुपयापासून सुरुवात आहे आणि चिंगळी कांदा पाहिला असता जवळजवळ 1500 ते 1800 रुपयापासून सुरुवात आहे. आणि फकडी कांदा 1800ला आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. 2000 सुद्धा गेलेला आहे फकडी कांदा, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जी आवक आहे हीच आवक 15 दिवस राहणार आहे. आवक तर वाढणार नाहीये, ठीक आहे. आवक वाढू पण देऊ नका, ठीक आहे. आवक तर वाढणार नाहीये आणि आवक पण वाढू देऊ नका. या 15 दिवस पर्यंत अगर आवक ही 250 गाडीच्या खाली, आपल्या सोलापूर मार्केट बद्दल बोलतोय आणि इतर मार्केटचं पण इतर महाराष्ट्रातील प्रत्येक मार्केटचा हा विश्लेषण समजून घ्या, कारण की आता जी काही आवक आहे प्रत्येक मार्केटमध्ये या सरासरी मार्केट आवक आहे. आता काही आता लासलगावमध्ये 400-500 गाड्या आहेत, कधी 300 गाड्या असतात, परंतु आवक ही जवळजवळ 30 ते 40% वाढ झाली. प्रत्येक मार्केटमध्ये 30 ते 40% आवक वाढ झाली तरच बाजारभाव पडतील आणि असा दिसून येत नाहीये की आवक वाढतील. लाल कांद्याचा जो काही आवक आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. फक्त 30 ते 35% आवक ही लाल कांद्याची राहिलेली आहे आणि ते पण जवळजवळ अजून एक 25 दिवस म्हणजे महिना धरून चला, अजून इथून पुढे एक महिना आणि जास्तीत जास्त आवक आहे लाल कांद्याची जो जवळजवळ 15 दिवस राहतील, नंतर हळूहळू 15 दिवस कमी होतील. म्हणजे फक्त नंतरच्या पिरियडमध्ये जे काही फुरसुंगी कांदा आहे तेच राहणार आहे मार्केटमध्ये आणि लाल कांद्याची आवक पूर्णपणे संपून. आणि जेव्हा फुरसुंगी कांदा येईल तेव्हा फक्त फुरसुंगी कांदा असल्या कारणाने ते फुरसुंगी कांद्याची पण आवक कमी होईल. एकंदरीत पाहिलं असता एक बाजारभावामध्ये कंटिन्यू बाजारभाव राहतील आणि बाजारभाव स्थिर राहतील. काही युट्यूबरचं म्हणणं आहे 15-20 रुपये होतील, असं काही गैरसमज घेऊ नका. बाजारभाव चांगले राहणार आहे आणि आता इथून 15 दिवस बाजारभाव कुठं चालणार नाही, व्यवस्थित. हा, आवक ही 250 गाडीच्या वरती आवक गेली लक्ष घ्या, 250 गाड्याची आवक वरती गेली तर बाजारभाव 200-300 रुपये घसरण होऊ शकतो. परंतु अगर आवक 200च्या खाली अगर राहिली तर बाजारभावामध्ये परत एकदा तेजी येऊ शकते, परत वाढू शकतो. सरासरी जे काही बाजारभाव आहे सरासरी ते 4000 गाठू शकतो. म्हणजे आपला पुन्हा फुरसुंगी कांदा आजच्या घडीला सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ जे काही लाल कांदा आहे 3300 मध्ये काही वक्कल विकले गेले आहेत आणि 30 ते 32 रुपयापर्यंत एक नंबर जो कांदा आहे त्या सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. ठीक आहे, तर एकंदरीत पाहिला असता या 15 दिवसपर्यंत बाजारभाव ठीक आहे 30 रुपयाच्या प्लस, हे डोक्यात घ्या, 30 रुपयाच्या प्लस म्हणजे 30 ते 40च्या दरम्यान बाजारभाव राहण्याची शक्यता आहे. जसं आपले मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा बाजारभाव हाच राहणार आहे 30च्या अवतीभोवती. आणि जसे जसे दिवस जातील म्हणजे एप्रिल महिन्याची सावली आपल्या मार्च महिन्यामध्ये पडेल तसं तसं बाजारभावामध्ये थोडे थोडेफार घसरण होतील. परंतु या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव राहण्याची शक्यता आहे. आणि भरपूर शेतकरी मला म्हणत आहे की साहेब लागवड मात्र भरपूर झालेली आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी जी काही लागवड आहे ती भरपूर उशिरानं झालेली आहे. जी काही डिसेंबर नोव्हेंबरमध्ये जास्त प्रमाणात लागवड व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आहे. ठीक आहे, लक्षात घ्या की भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. बियाणे नासले गेलेले आहेत, बियाणेचं जे काही उगवण आहे ते झाले नाही, रोपे जळून गेलेले आहेत, असे अनेक कारणे आहेत. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जी लागवड व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. हा, जानेवारी महिन्यामध्ये विक्रमी लागवड आहे, दरवर्षीपेक्षा जास्त प्रमाणात जे काही जानेवारी महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. परंतु जे काही शेतकरी जानेवारी महिन्यामध्ये लागवड केलेला आहे त्यांना जे काही कांदाची साईज आहे, क्वालिटी आहे हे येणार नाहीये. त्यांचं जे काही साईज वगैरे आहे, उत्पादनात घट 100% होतील. यावर्षी थंडीचं जे प्रमाण आहे भरपूर कमी आहे, त्यामुळे काय होणार आहे, जे काही कांदावरचा जो काही रोगराई आहे ते पण वाढतील आणि जे काही कांद्याची जी काही साईज आहे ती होणार नाहीये, त्यामुळे पण बाजारभावामध्ये वाढ होऊ शकतो, उत्पादनात घट होऊ शकतो, आवकमध्ये घट होऊ शकतो. भरपूर शेतकऱ्यांनी जानेवारी एंडिंग, फेब्रुवारी मार्च आता सुद्धा आजच्या तारखेला पण कांद्याची लागवड करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा लागवड करणं हे एक मूर्खताच आहे, कारण की अगर तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा लागवड करत असाल तर बघा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, ठीक आहे, जून महिन्यामध्ये कांदा काढणीस येतो. जेव्हा पावसाचा जोर असतो त्या टायमाला काढणीस येतो. त्यामुळे शेतकऱ्याचं एकंदरीत नुकसानच आहे. बाजारभाव आहे म्हणून कधीही लागवड करून चालणार नाहीये. आणि आता उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामध्ये एक तर जानेवारी महिन्यामधल्या कांद्यांना अजून पण कांद्याची जी काही बघा, जोपर्यंत कांदा मॅच्युअर होत नाही, उन्हाळा येईपर्यंत, जे प्रखर उष्णता येईपर्यंत कांदा मॅच्युअर होत नाही तोपर्यंत बरं आहे. नंतर जे कांद्याची साईज होणार नाहीये, ठीक आहे. नंतरच्या काळामध्ये सुद्धा बाजारभाव टिकून राहतील. आणि मागच्या वर्षी पाहिला असता याच पिरियडला जवळजवळ 300 गाडी ते 500 गाडी आवक होती आणि बाजारभाव 800 ते 1500 रुपया दरम्यान होता. त्या घडीला भरपूर शेतकऱ्यांनी कांदा साठवण केलेले होतं आणि ते साठवण नंतरच्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये उतरवलं. मॅक्झिमम उन्हाळी कांद्याला 8,500 रुपयापर्यंत बाजारभाव भेटलेला होता. तुम्हाला माहित असेल की जवळजवळ 8,500 रुपये बाजारभाव भेटलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये उतरवला त्यांना चांगलाच बाजारभाव मागच्या वर्षी भेटलेला होता. तर या वर्षी सुद्धा तसाच प्रकार होतील. आणि अगर समजा यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये असाच बाजारभाव राहतील, 2,500-3,000 रुपयेपर्यंत बाजारभाव राहिला तर भरपूर शेतकरी त्या टायमाला मार्केटमधला जो आपला शेतामधला कांदा मार्केटमध्ये घेऊन जाणार आणि यावर्षी जे काही कांदा साठवण करतील ते कमी प्रमाणात होईल आणि येणाऱ्या काळामध्ये चांगलाच बाजारभाव उन्हाळी कांद्याला पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायचा आहे. अजून काही तर शेतकरी मित्रांनो, माझा नंबर प्रत्येकाकडे आहे, ठीक आहे. परंतु बाजारभावाबद्दल अगर माहिती विचार असेल तर आपले व्हिडिओ बघत चला. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पद्धतशीर रिसर्च तुम्हाला चांगली माहिती देत आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सांगत आलेला आहे. वारंवार बाजारभावाबद्दल तुम्ही मला विचारपूस करत आहात ते <clears throat> ठीक आहे, प्रत्येकाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो, काही हरकत नाहीये, चालतंय. बट तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ अपडेट बघा, कोणत्या तारखेला अपडेट आलेला आहे आपल्या व्हिडिओचा ते बघा. नंतर मग अगर अपडेट नसेल तर मला फोन करा आणि तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील मी सोडवण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि सबस्क्राईब पण करायचं बरं का. भरपूर शेतकरी काय करत असतात, पण चॅनल व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईबच करत नाहीये. आता जेवढेही शेतकरी व्हिडिओ बघत असतात, बघत आहेत, ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा आणि लाईक पण करा, ठीक आहे. साईडचं जे लाईक बटन आहे ते पण करत चला. चला आता आपण <clears throat> शेतकऱ्यांचं जे काही प्रश्न आहे ते आपण वाचून दाखवूया, त्यांचा प्रश्न काय सोडवण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे. पटापटा प्रश्न तुमचे जे काय असतील ते सांगण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे.
विजय जाधव यांचं म्हणणं आहे मुसळे अजून. हा, नेक्स्ट टाइम आपण मार्केटमध्ये गेलो तर नक्कीच आपण त्यांचा जे काही लिलाव आहे आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर अनिल thanks, धन्यवाद साहेब. मार्च महिन्यात काय भाव राहतील सर? पुन्हा एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मार्च महिन्यामध्ये सुद्धा मी म्हणलेला आहे सरासरी बाजारभाव तुम्हाला 27-28 रुपये मार्च महिन्यामध्ये भेटायचे चान्सेस आहे. जे उन्हाळी कांद्याचे बरं का, 28 ते 30 रुपयाच्या मध्ये सरासरी बरं का, सरासरी म्हणतो मी, ठीक आहे. ते पण पहिल्या आठवड्यात, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही बाजारभाव राहणार आहे ते चांगला राहतील. नंतरच्या आठवड्यामध्ये तो थोडा थोडा घसरण व्हायची शक्यता आहे आणि सरस 25च्या खाली तर मार्च महिन्यामध्ये बाजारभाव येणार नाहीये, या डोक्यात घालून घ्या. आणि बघा अजून एक गोष्ट, मी आता काल पण आज सकाळी व्हिडिओ दाखवलेला आहे, <clears throat> त्यामध्ये मी सांगितलेला होता की कच्चा कांदा जर मार्केटमध्ये आणला तर मी दाखवेल. आज 2-3 जे वक्कल आहे मी दाखवलेलं आहे. आणि जे काही मोठा साईजचा कांदा होता जे फुरसुंगीचा, त्याला मार्केटमध्ये 35-36 रुपये होता, परंतु त्या कांद्याला 31-30 रुपये भेटलेला होता. जवळजवळ एका किलो मागं 700 ते 700 रुपयेपर्यंत त्याला तोटा आज आपल्या शेतकऱ्याला भेटलेला आहे. हा, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलेली आहे. तर मी बुधवारी, ठीक आहे, मी बुधवारी आपल्या दौंड तालुक्यातील जे काही देवळगाव राजे म्हणून गाव आहे, तिथे भरपूर क्षेत्र कांद्याचं आहे, तिथे आपण भेट देणार आहे. तर आपण तिथे 12 ते 2च्या दरम्यान तिथे भेट देणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला तिथे जवळपास दौंड क्षेत्रामधील जवळपास शेतकरी आहेत त्यांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला भेटायचं असेल तर कृपया या आणि आपण चांगले तिथे जे काही शेतकऱ्यांचं जे काही मार्गदर्शन आपण करूया आणि शेतकऱ्यांनी चांगला नियोजन तिथे केलेलं आहे आणि तिथले जी काही चाळ पद्धत आहे आपण ते पण आपल्या युट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि अजून एक गोष्ट, मी भूमला पण शुक्रवारी आपल्या येत्या शुक्रवारी मी जात आहे. तर जे काही शेतकरी भूममध्ये आम्हाला भेटायची इच्छा आहे तर तुम्ही भेटू शकता. आपण शेतकऱ्याच्या प्लॉटवरती डायरेक्टली जाणार आहे, भेट देणार आहे आणि तिथलं जे काही <clears throat> कांद्याचे क्षेत्र आहे किती आहे त्याचं पण अवलोकन करणार आहे. भूममध्ये सुद्धा कांदा क्षेत्र मोठा आहे आणि चांगलाच बाजारभाव आपल्या भूमच्या जे काही रहिवासी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना पण भेटत असतो. प्रत्येक वर्षी चांगलं उत्पादन भूमच्या शेतकऱ्यांनी पण घेत असतात. तर मी भूमला पण येतोय, तुम्ही पण या. तर शेतकरी मित्रांनो, मी येत्या बुधवारी, उद्याच्या बुधवारी <clears throat> मी आपल्या दौंड तालुक्यातील देवळगाव राजे या गावात जाणार आहे आणि तिथे शेतकऱ्याशी भेट देऊन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिथलं जे काही कांदा क्षेत्र आहे, चाळ पद्धत, सगळे व्यवस्थित माहिती आपल्या शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझं जे काही पोस्टर आहे, ॲड्रेस वगैरे तुम्हाला येईल, पोस्ट केला जाईल. आणि तुमच्या पण गावातले क्षेत्र अगर जास्त प्रमाणात असतील तिथे पण आपण भेट देऊया. कोण कुठे कुठे यायचं ते तुम्ही सांगा, मी नक्की येईल. आणि असंच मला प्रेम देत चला. आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये मी एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन करत आहे की व्हॉट्सअप ग्रुप असा आहे की बघा शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील तमाम जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप काढत आहे. त्यामध्ये काय होणार आहे, प्रत्येक गावातील नाही तर प्रत्येक तालुक्यातील आपला एक शेतकरी असणं गरजेचं आहे. तिथली माहिती आपल्याला पोहोचवणे गरजेचं आहे आणि तिथल्या क्षेत्रामध्ये किती कांदा लागवड होते त्याचा अभ्यास आपल्याला माहीत होणे गरजेचं आहे. त्यासाठी मी ते ग्रुप ओपन करत आहे, जेणेकरून आपली एक संघटना म्हणजे कांदा उत्पादक शेतकरीची संघटना तयार करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शेतकरी जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकजूट करायचं आहे आणि बाजारभावाबद्दल जे काही वारंवार बदलत असतो, प्रत्येक शेतकऱ्याला समान बाजारभाव कसा भेटतील याच्याकडे माझं लक्ष आहे. आणि जे काही शेतकरी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जोडतील, मी येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर मी अपडेट देणार आहे, कधी आणि केव्हा ते गोष्ट करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगेल. तर त्यासाठी तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रत्येक गावामध्ये एक चांगला अभ्यासक शेतकरी आहे, कांदा उत्पादक अभ्यासक शेतकरी आहे, त्यांच्याशी आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांचा विचार आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून द्यायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्याचा फायदा होईल. तर असा माझा हेतू आहे. आता मी एकटा नव्हे तर भरपूर शेतकरी अभ्यासुक आहे. आपण योगेश केसर यांचा पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. असे अनेक शेतकरी आहेत, शिक्षण चांगलं झालेलं आहे, त्यांचं पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही पण माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचं काही मत आहे मला सांगत चला, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना त्याचं जे काही तुमचं मार्गदर्शन आहे ते उपयुक्त ठरेल आणि फायदेशीर ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, आता जायची वेळ झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि लवकरात लवकर परत मी लाईव्ह व्हिडिओ तर दाखवणारच आहे आणि शेतकऱ्याला काही अपडेट असतील, नवीन काय जुनं काय, ते सर्व तुम्हाला सांगण्यात येईल. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.